तुमची पण पाळी चार ते पाच दिवसावरून दोन ते तीन दिवसावर आली आहे? हेवी फ्लो होणं, व्हाईट डिस्चार्ज, युरिन इन्फेक्शन, सतत चिडचिड आणि वजन वाढणं, हे सगळं आपलं हार्मोनल इम्बॅलन्स आणि अनहेल्दी युटरसशी कनेक्टेड आहे. Yes, you heard me right. Hello, this is Doctor Swati and welcome to We Are More Solutions. He association भारतामध्ये डायबिटीज आणि कॅन्सरमुक्त अभियान तर राबवत आहेच. ॲट the same time महिलांना त्यांच्या व्यवसायाची सुवर्ण संधी सुद्धा उपलब्ध करून देत आहे.
आज आपण बोलणार आहोत प्रोलायनरबद्दल. याला रेग्युलर भाषेत पॅन्टी लायनर असंही म्हणतात. हे बघ, हे एकदम छोटंसं असतं, हाताच्या पंजा इतकं, आणि यामध्ये ही ग्राफिना नाईन स्ट्रीप बसवलेली आहे.
This is called Graphene Nine strip. University of Manchester, U केमध्ये दोन हजार दहा साली याला फिजिक्सचाच म्हणजे भौतिकशास्त्राचा नोबेल प्राईज मिळालेला आहे. आता ही स्ट्रीप कशी काम करते? ह्याच्यावर सहा हजार शंभर निगेटिव्ह आयन्सने याला चार्ज केलेलं आहे. आता हे निगेटिव्ह आयन्स कुठे सापडतात? तर दऱ्याखोऱ्यामध्ये, जंगलामध्ये, शेतामध्ये, नदी किनारी, समुद्रकिनारी. हे कसं काम करतं? हे जेव्हा वॉटर सॉल्युबल होतं, म्हणजेच पाण्याशी जेव्हा याचा संयोग होतो, तेव्हा हे हवेत प्रचंड प्रमाणात ऑक्सिजन रिलीज करतं आणि सायंटिफिकली आणि मेडिकली प्रूव्हन आहे की ऑक्सिजन हा कॅन्सरच्या गाठी सुद्धा डिझॉल्व्ह करायला हेल्प करतो. सेम वर्क इथे सुद्धा करतो. या स्ट्रीपवरती जेव्हा ब्लडचे ड्रॉप, व्हाईट डिस्चार्जचे ड्रॉप, युरिनचे ड्रॉप, आपण वॉश केलेल्या पाण्याचे ड्रॉप पडतात, तेव्हा ही स्ट्रीप ॲक्टिव्हेट होते आणि ऑक्सिजन रिलीज करते. आपल्या योनी ट्रॅक ओपन असल्यामुळे हा ऑक्सिजन युटरसपर्यंत जातो आणि आपले फायब्रॉइड आणि सिस्ट कम्प्लिटली डिझॉल्व्ह करायला हेल्प करतो. सो हे तुमचं पिरियड्स रेग्युलर करतं, तसंच ब्लड फ्लोसुद्धा नॉर्मल करतं. पोटात दुखणं, इचिंग, रॅशेस, व्हाईट डिस्चार्ज हे कम्प्लिटली थांबल्यामुळे तुम्ही खूप एनर्जेटिक आणि फ्रेश फील करता. आफ्टर मेनोपॉजसुद्धा लेडीजने हे नक्की यूज करणं गरजेचं आहे. So this is your one stop solution, We Are More Solution. Start your healthy lifestyle with us. Be happy, be healthy. Thank you.